या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बोदवड शहरामध्ये जामनेर रोड परिसरामध्ये ऑटो रिक्षा ही पलटी झाल्यामुळे अपघात झाला. अरिहंत जिनिंग समोर हा अपघात झालेला आहे. यामध्ये एक ठार तर अन्य जखमी झालेले आहेत. योगेश ज्ञानेश्वर मगळकर राहणार मलतवाडी हे या रिक्षाने आपल्या परिवारासह आणि नातेवाईकांसह शिरसाळा मारुती इथे दर्शनासाठी जात असताना अचानक बोदवड इथं जामनेर रस्त्यावर अरिहंत जिनिंग समोर एक रिक्षा पलटी झाल्यानं यामध्ये योगेश ज्ञानेश्वर मगळकर याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तसंच रिक्षातील अन्य सर्व प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. हा अपघात झाल्यानंतर अरिहंत जिनिंगचे संचालक अनुप शेठ हजारी तसंच बोदवड अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि नागरिकांनी इथे येऊन मदत कार्य सुरू केलं. अपघातग्रस्तांना बोदवड ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं आणि त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. सिंधुदुर्ग येथील अंबोली मधले धबधबे आता खळाळून वाहायला लागले. त्यामुळे हे फेसाळणारे धबधबे तसंच दाट धुकं यामुळे पर्यटकांचा कल इकडे वाढलेला आहे. या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी या धबधब्यांवर पर्यटक गर्दी करतायत आणि याच गर्दीमध्ये बऱ्याचदा काही गालबोट लावणाऱ्या घटना सुद्धा घडताना दिसतात. सिंधुदुर्गाच्या आंबोलीमध्ये मुख्य धबधब्याजवळ पर्यटकांची हुल्लडबाजी सुरू होती आणि घाटामध्ये मोठी वाहतूक कोंडी सुद्धा यामुळे झाली होती. दोन ते तीन किलोमीटर पर्यंत त्यामुळे वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांमुळे आंबोली घाटात ही वाहतूक कोंडी होते. तसंच इतरही सिंधुदुर्गामधले धबधबे आहेत, तिथे सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. मात्र इथे आपण पर्यटनाचा आनंद घेताना आपल्यामुळे इतरांना आणि निसर्गाला काही त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येक पर्यटकांना घेतली पाहिजे, अशी माहिती समोर मिळते. मुंबईमध्ये गोरेगाव फिल्म सिटीमध्ये भीषण आग लागण्याची घटना घडलेली आहे. अनुपमा मालिकेच्या सेटवर पहाटेच्या वेळेस ही आग लागली असं सांगण्यात येते. अग्निशमन दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन जवानांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. पोलिसांनी अग्निशमन दलाचे जवान हे काम करीत होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात सेटचं नुकसान झालं असून आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील डोंगरपाडा गावातील विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना रस्त्याअभावी मोठा संघर्ष करावा लागतोय. ग्रामस्थांना आणि बाहेरगावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दररोज जीवघेणा प्रवास करावा लागतोय. लाकडाचे खांब टाकून तयार केलेल्या पुलावरून त्यांना हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर इथे उपाययोजना राबवण्यात याव्यात अशी मागणी विद्यार्थी आणि ग्रामस्थांतर्फे करण्यात येत आहे. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली. चंद्रभागा परिसरामध्ये अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा घातलाय. सडीच्या कुंडावर पाणी पातळीमध्ये वाढ झाली आणि सोलापूरचे उजनी धरण जवळपास शहात्तर टक्के भरलेले आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये जवळजवळ एकवीस हजार क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आला आणि वीर धरणातून सुद्धा नीरा नदीमध्ये पाच हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे पंढरपुरामध्ये चंद्रभागा नदीनं पा अगदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. त्यामुळे चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी आलेल्या भक्तांचा सुद्धा हिरमोड झालेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.